हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? संक्रांतीचा सण दिला का सुनबाईला? आता त्यासाठी आपण मिनी बालुशाही करणार आहोत. 3 वाटी मैदा घेतलेला आहे. मेजरमेंटसाठी 1 वाटी तुम्ही सेट करू शकता. बेकिंग सोडा घातलेला आहे पाव चमचा, मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि 5 चमचे दही घालून घ्यायचं आहे. नाश्त्याच्या चमच्यानं दही घालून घेतलेलं आहे. सगळं चांगलं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल घ्यायचं आहे, पाव वाटी तेल आहे. आपण मेजरमेंटला 1 वाटी सेट केलेली ना, त्या वाटीनं पाव वाटी घ्या, नाही तर 5 चमचे नाश्त्याच्या चमच्यानं घालू शकता. गरम करून घालायचं आहे, मोहन तयार होतं गरम तेलाचं. तर सगळं चांगलं हातानं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खुसखुशीत तयार होतात बालुशाही. पाणी जास्त लागत नाही आहे. या वाटीत आपण एवढं पाणी घेतलं आहे ना, तेवढंच बास होतं आहे का आपल्याला बघायचं आहे आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी अजिबात लागत नाही, एवढंच पाणी पुरलेलं आहे. आता फक्त थोडा हातानं शिंतोडा मारून घ्यायचा आहे आणि सगळं चांगलं मळून घ्यायचं आहे. घट्टसर अगदी आपण असं मळून घेतलेलं आहे. आता याला तेल थोडं लावून घ्यायचं आहे हाताला आणि मग परत चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं असं दाबून दाबून मळून घ्यायचं आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे त्यातलाच लगेचच. आता त्याला लाटून घ्यायचं आहे. आपण शंकरपाळी करतो ना, त्याच प्रकारचा करायचा आहे. जाडसर छान असं लाटून घ्यायचं आहे गोल. जास्त पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको आहे. मिनी बालुशाही म्हणा किंवा कुरमे म्हणतात याला. बघू शकता तुम्ही पारी. आता साईडच्या कडा आहेत ना, त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. शंकरपाळीसारखंच पण जरा बारीक बारीक कट करायचं आहे आणि त्याला जरा उभे काप करायचे आहेत जास्त आपल्याला. साईडचे सगळे काढून टाकायचे आहेत. थोडंसं शंकरपाळीपेक्षा आकार मोठा ठेवायचा आहे, उभा ठेवायचा आहे. साईडचं नको आहे आपल्याला, कारण ते बारके झालेले आहेत, त्यामुळं आकार छान येत नाही. तर सगळं पेपरवर काढून घ्यायचं आहे. अजून एक दाखवत आहे करून प्रकार कट करायचा. साईडचे चारी कोपरे आहेत ना, ते सगळे काढून घ्यायचे आणि मग चांगलं असं कट करून घ्यायचं आहे. फक्त शंकरपाळीसारखंच कट करायचं आहे, फक्त थोडं मोठं ठेवायचं आहे, उभं ठेवायचं आहे. मस्त लागतात खायला, विचारतील तुम्हाला कोणी केलं आहे म्हणून. नक्की एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. ते सगळं पेपरवर काढून घ्यायचं आहे.
तेल गरम करून घेतलेलं आहे, जास्त गरम पण करायचं नाही आणि लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत, कारण ह्याची पारी जाडसर असते ना थोडी, त्यामुळं आतपर्यंत तळायला उशीर लागतो. त्यामुळं 5 मिनटं लो फ्लेमवर तळायचं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही आणि गडबड कोणतीही करायची नाही आणि असा हात हलवत राहायचा आहे, म्हणजे कलर पण याला चांगला येतो बालुशाहीसारखा. फक्त गडबड न करता तळायचं आहे. तळायला जरा उशीर लागतो. बघा झालेला आहे. कलर पण बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. गुलाबी सर यायला पाहिजे, जास्त पण डार्क नाही करायचं, कारण तेलामधून काढल्यावर पण त्याचा प्रोसेस थोडा वेळ चालू राहतो. अजून एकदा तळून दाखवत आहे. मस्त लागतात एकदम. टोटल एका घाण्याला 15 मिनटं लागलेले आहेत. 5 मिनटं लो फ्लेमवर, 5 मिनटं थोडं हाय करायचं आणि परत 5 मिनटं बारीक करून तळायचं आहे. झालेले आहेत, काढूया आता. तळण्याचा प्रोसेस झालेला आहे. आता पाक करून घेऊया यासाठी लागणारा. आता आपण ज्या वाटीनं पीठ घेतलं आहे ना त्याच वाटीनं 2 वाटी साखर घालायची आहे. आता त्यात 0.75 वाटी पाणी घालायचं आहे. आता साखर चांगली विरघळून घ्यायची आहे. साखर चांगली विरघळल्यावर आपल्याला थोडंसं दूध घालून याची मळी काढून घ्यायची आहे. 2च चमचे दूध घालून घ्यायचं आहे. आता यावर लगेच मळी तयार होते, ती काढून घ्यायची आहे, म्हणजे कलर पण पांढरा शुभ्र येतो. प्लेटमध्ये वर जी मळी येते ती काढून घ्यायची आहे. हलवाई असतात ना ते ही प्रोसेस नक्की करतात. गुलाबजामुनच्या पाकमध्ये सुद्धा अशा प्रकारे दूध घालून मळी काढली जाते. तुम्ही पण अशाच प्रकारे करता का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मळी काढून झालेली आहे. आता आपल्याला एक तारी पाक घ्यायचा आहे. अजून पाक झालेला नाही आहे, पाक थोडा होत आलेला आहे, हलवतच राहायचं आहे आपल्याला. एक तार यायला पाहिजे. आता यात 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे.
वेलची पूड घातलेली आहे पाव चमचा.
तार दिसत आहे ना, बघू शकता तुम्ही. आता तार आल्यावर सगळे आपण तळून घेतलेले ना ते घालून घ्यायचे आहेत. मिनी बालुशाही आपले सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचा वर पाक तयार होतो. झाकून ठेवायचा याला 10 मिनिटासाठी. 10 मिनिट झालेले आहेत. मग असं हलवून घ्यायचं आहे. मस्त आपले कुरमे किंवा बालुशाही मिनी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.